शिवसेना शिंदे गटाचे भाजपला धक्का. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक उदय रसाळ यांनी केला शिवसेना शिंदे गटात प्रवेश. उदय रसाळ यांनी भाजपचे माजी परिवहन सदस्य लक्ष्मण आंबेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश.
पदाधिकारी आणि परिवहन सदस्य
मूळचे शिवसैनिक परत वगैरे आलेले आहेत ते.
उदय रसाळ, उदय रसाळ माजी नगरसेवक काँग्रेस. माया गायकवाड आणि सर्व वकील सचिन वाघमारे, सुभाष ओंबारे, स्नेहल अडांगळे, शीतल कुटके, जितेश पांडे, रंजन कुमार पांडे, रंजन भारती पाठारे, भारती भोसले,
ज्यांचा पक्षप्रवेश झाला त्यांनी कृपया जरा बाजूला व्हा.
गीता गरुड, आशा धीवर, आरती पाठारे, हर्षल कांचन हुटणे, राजेंद्र मोरे, भारती पगारे.
खरं म्हणजे अंबरनाथचं नाट्यगृहाचं उद्घाटन होतं आणि जाता जाता दिवाळीचा फराळ आणि नगरसेवक माजी नगरसेवकांच्या बरोबर संवाद असा दिवाळीच्या संद दिवाळी असल्यामुळे संवादही झाला आणि फराळही झाला आणि त्याच्यामधून बरेच लोकांनी आपली मतही मांडली आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्व एक आढावाही झाला. त्यामुळे कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि महायुतीचा बालेकिल्ला राहील आणि महायुतीचा भगवा झेंडा या कल्याण डोंबिवलीवर फडकेल असा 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 विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण या ठिकाणी दिसला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये केलेलं जे गेल्या पाच वर्षामधलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे, झालेला विकास आहे, याबरोबर इथला मतदार राहील आणि इथला मतदार सुज्ञ आहे, तो महायुतीलाच मतदान करेल.
निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला.
म्हणजे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणूनच जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना मी नेहमी सांगतो, लोकसभेत त्यांना जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काही बोलत नाहीत, जेव्हा त्यांना कमी मतं पडतात, हरतात, तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध ते बोलतात. त्यामुळे आता लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये महायुती जिंकलेली आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती जिंकणार आहे. महाविकास आघाडीचा पराभव त्यांना दिसू लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे मोर्चे वरचे चालू आहेत.